किल्ल्यावरती आपण आलेलो आहोत. पर्यटकांची गर्दी जर पाहायला गेलं तर बसेस ती बसेस भरून या रायगड किल्ल्यावरती येतानाचं चित्र पाहायला मिळतंय. देशमुख हॉटेलचे मालक माझ्यासोबत आहेत. सर, कशा पद्धतीमध्ये जे पर्यटक येतात त्यांना कशी सर्व्हिस देतात?
मी रघुवीर देशमुख. आमच्या या रायगड किल्ल्यावरच्या अन्नसेवेला 63 वर्ष पूर्ण झाली, 64वं वर्ष चालू आहे. रायगडावरती जेव्हा काहीच नव्हतं, हे रायगडचा इतिहास ब्रिटिशांच्या काळामध्ये अस्ताला गेल्यानंतर चा कालखंड जो आहे तो जवळजवळ 150 वर्षाचा आहे. आणि 150 वर्षानंतर जेव्हा रायगड पुन्हा प्रकाशामध्ये आला आणि त्यावेळेला खालती कोंझर म्हणून गाव आहे, पाचाडच्या आधीचं, घाटाच्या खालचं, तिथपर्यंतच गाड्या येत होत्या आणि तिथून पायी लोक गडावरती जात होती. अशा अवस्थेमध्ये जेव्हा पर्यटकांची, शिवभक्तांची, शिवप्रेमींची ओढ रायगडावरती वाढली आणि जेव्हा वर्दळ वाढली तेव्हा माझे वडील आणि माझे चुलते हे सख्खे जुळे भाऊ, म्हणजे दोघांमध्ये इतकं साम्य होतं. माझ्या वडिलांचं हॉटेल इथे आणि आमच्या चुलत्यांचं गडावरती, अशा पद्धतीचं छोट्याशा चंद्रमौळी झोपडीतून त्यांनी आपला व्यवसाय चालू केला.
मी हॉटेलकडे बारकाईने लक्ष जर केलं तर बसण्याची व्यवस्था जी आहे, आसन व्यवस्था एकदम सुंदर पद्धतीची आहे. त्याबरोबरच इथले जे तुम्ही डिश वगैरे बनवतात ह्याच्यामध्ये घरगुती मसाले असतात का विकतचे मसाले?
हे सगळे घरगुती मसाले असतात. अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचं आणि अस्सल कोकणी पद्धतीचं जेवण आम्ही या ठिकाणी देतो. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तत्कालीन सगळे मुख्यमंत्री असतील, तत्कालीन सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातले दिग्गज लोक असतील आणि लाखो शिवभक्त ही आमच्या देशमुख कुटुंबियांकडे जेवून गेलेले आहेत आतापर्यंत.
आता मुख्यमंत्र्यांचं नाव घेतलं, कोणकोणते मुख्यमंत्री या ठिकाणी येऊन जेवणाचा आस्वाद घेतला?
साहेब, माझ्या आठवणीमध्ये जे आहे ते वसंतराव नाईकांपासून वसंतदादा पाटील असतील, त्यांच्यापासूनचे सगळे मुख्यमंत्री, आत्ताच्या देवेंद्र फडणवीस साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे, लता मंगेशकर, कित्येक प्रत्येक क्षेत्रातले दिग्गज लोक हे आमच्या इथून जेवून गेलेत. आणि सांगायला याचा आनंद वाटतो की रायगडाचा सहवास, रायगडावरचा आणि खालती 63 वर्षाचा आम्हाला जो हा एवढा मोठा रायगडाचा सहवास मिळाला.
जरांगे पाटील, गंगाधरजी नाना काळकुटे पाटील यांनी कधी या जेवणाचा आस्वाद या अगोदर घेतला?
जरांगे पाटील साहेब रायगडावर जेव्हा जेव्हा येतात तेव्हा माझ्या इथल्या भोजनाचा आस्वाद घेतल्या साहेब जात नाहीत आणि त्यांचं हक्काचं माहेर घर म्हणून ते देशमुखांचं घर मानतात. राहायलाही माझ्या घरी असतात ते.
ते माझं घर म्हणून माझ्या घरी राहायला येतात, जेवणाचा आस्वाद घेतात, त्यांच्याबरोबरचे शेकडो कार्यकर्ते असतील, ही प्रेमाने आणि आदराने लोक, शिवभक्त मंडळी असतील, आपल्या संघटनेची लोकं असतील, ही अत्यंत आपली आपुलकीच्या भावनेतून आमच्याकडे येऊन आमच्या भोजनाचा आस्वाद घेतात.
धन्यवाद. हे होते देशमुख हॉटेलचे मालक. आणि एकंदरीत पाहिला गेलं तर किचनची व्यवस्था जर पाहिला गेलं तर सुंदर असं या ठिकाणी किचन बनवण्यात आलंय आणि त्याचबरोबर शेवभाजी असेल, एकदम फ्रेश पूर्ण आयटम जे आहे ते या ठिकाणी वापरतात. बसण्याची आसन व्यवस्था देखील एकदम सुंदर पद्धतीची या ठिकाणी बसण्याची व्यवस्था त्यांनी करण्यात आली. आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर या ठिकाणी जेवढे काही ते मसाले वापरतात ते पूर्ण घरगुती मसाले वापरतात आणि घरच्यासारखी एक वेगळी मायेची चव जी आहे ते या हॉटेलच्या माध्यमातून दिली जाते. आणि त्यांच्यासोबत झालेली चर्चा, मात्र रायगड किल्ल्यावरती आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या जी चर्चा झाली या चर्चेच्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी मी म्हणेल रायगड हॉटेलला नक्की आपण व्हिजिट द्या. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. रायगडी यात्रे करिता आणि पर्यटकांकरता ही सर्वात मोठी अपडेट्स आणि महत्त्वाची माहिती जी आहे ती सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून मानावी लागेल. Cameraman Suryoday media, Raigad.